तळेगाववासियांनो, आज जशी आपण निषेध सभा घेतली, जर उद्या आपल्याला कुठं अनुचित प्रकार घडलेला आढळला, रामगिरी महाराजांच्या बद्दल जर कुठं आपल्याला कुठं निषेध सभा दिसली, त्यांच्याबद्दल कुठं हल्ला झालेला दिसला, त्यांच्याबद्दल कोणी बोललेलं दिसलं, त्यावेळेला आम्ही तळेगाव चौक हा कायमस्वरूपी बंद केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रत्येकाला माहिती आहे का बांगलादेशामध्ये झालेला हिंदूंवरती जो अन्याय अत्याचार झाला, आपल्या भगिनींवरती जो अन्याय अत्याचार झाला, नवे नवे आपल्या हिंदू मंदिरांची तोडफोड झाली, आपल्या मूर्ती भंगवल्या गेल्या आणि हा प्रकार आजचा नाही, या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे. आसाम राज्यामध्ये कोकराझार नावाचा एक जिल्हा आहे. कोकराझार नावाचा जिल्हा हा समुद्राच्या लगत येतो, बांगलादेशाच्या लगत येतो आणि गंगेच्या काठावरती हा जिल्हा आहे आणि संपूर्ण हिंदू बहुल समाज त्या जिल्ह्यामध्ये राहतो. तर त्या जिल्ह्याचा इतिहास असा आहे का गेल्या काही पाच पन्नास वर्षापासून बांगलादेशामधून काही दहशतवादी किंवा कट्टरपंथीय नदी मार्गानं, गंगेच्या मार्गानं येऊन त्या कोकराझारच्या जंगलामध्ये आपले काही हिंदू लोक ज्या ज्या गावामध्ये राहत होते त्या त्या गावामध्ये घरामध्ये घुसायचं, त्यांची हत्या करायची, ती घरं खाली करायची आणि रात्री ते प्रेत समुद्रामध्ये फेकून द्यायचे. आणि त्यावेळेला आत्ताचे जे आसामचे मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा, हे त्यावेळेला कोकराझारचे आमदार होते काँग्रेस पक्षाचे. हे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी हायकमांडला कळवलं की माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये अशा अशा प्रकारच्या घटना घडत आहे आणि हिंदूंच्या मुलींवरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी होतो आहे. आणि मग त्यावेळेला हायकमांडने त्यावरती कुठलीही कारवाई केली नाही, कारण देशामध्ये अशांतता पसरेल, असहिष्णुता होईल, यामुळं त्या काळामध्ये त्याच्यावर कुठला विचार केला गेला नाही. पण कालांतरानं संपूर्ण जिल्हा हा खाली झाला, हिंदू धर्म त्या ठिकाणी शिल्लक राहिला नाही आणि हिंदू धर्मावरती त्या ठिकाणी अतिशय अन्याय अत्याचार करत असताना मग नंतर काही सरकार बदलली आणि त्यांनी तो विचार केला आणि कोकराझारमध्ये आज मितीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम चालू केलं आणि काम चालू झाल्यानंतर आज तो कोकराझार नावाचा जिल्हा पुन्हा सुरक्षित झाला. नाहीतर एकोणीसशे एकाहत्तरला बांगलादेशाची निर्मिती झाली, पूर्व पाकिस्तानचं नव्वद हजार सैन्य भारताच्या ताब्यात होतं. त्याच वेळेला काँग्रेस आपलं त्यावेळेला काश्मीर प्रश्न आणि बांगलादेशचा प्रश्न त्या नव्वद हजाराच्या सैन्याच्या बदल्यामध्ये सुटला असता, पण त्यावेळेच्या सरकारनं ते विचार न केल्यामुळं नव्वद हजार सैन्य आपल्याला फुकट ते शरणागती पत्करून ते सोडून द्यावं लागलं आणि जो काही प्रश्न रेंगाळत होता तो आजपर्यंत उभ्या आयुष्यामध्ये आपल्या भारतामध्ये रेंगाळत आहे. खरं तर हा अखंड भारत पाहिला तर इराक इराणपासून तर ब्रह्मदेशापर्यंत म्हणजे म्यानमारपर्यंत हा आपला पूर्ण अखंड भारत आहे. इराक, इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान असेल, भूतान असेल, बांगलादेश असेल, ब्रह्मदेश असेल, हा संपूर्ण भारतीय उपखंड आहे. खरं तर ही हिंदूंची भूमी, बुद्धांची भूमी आहे, ही शांततेची भूमी आहे. यातल्या कंकर कंकरमध्ये शंकर आहे असं आपण मानतो, परंतु आज जगाच्या पाठीवर पाहिलं तर एकमेव भारत देश फक्त हिंदू राष्ट्र म्हणून आहे आणि दुसरा नेपाळ आहे. नेपाळ तर पूर्ण शंभर टक्के हिंदू राष्ट्र आहे. नेपाळी लोक आपल्याला हिंदू मानायला तयार नाही, कारण आपण सर्व धर्म समभावाची शिकवण घेतलेली आहे. पण सर्व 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 धर्म समभावाची शिकवण कधी कधी आपल्याला नकोशी वाटते, ती याच कारणामुळे वाटते, कारण आपण हिंदू धर्म हा शांतताप्रिय संस्कृती प्रधान आपला धर्म आहे आणि असा धर्म आपण प्रत्येकाला काय करत आलो, आतापर्यंत सांभाळतच आलो. आणि परंतु एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये यादवी माजली होती तर भगवान श्रीकृष्णाला स्वतःच्या कुळाचा नाश स्वतः करावा लागला. तसं स्वधर्म निधनम श्रेय परधर्म भयावह, स्वतःचा धर्म स्वतःला वाचू शकतो आणि स्वतःचा धर्म स्वतःला मारूही शकतो. जी लोक आज इतर लोकांवरती अन्याय अत्याचार करत असतील तोच लोक त्यांना स्वतःला स्वतःच संपून घेतील, यात कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून ज्यांना जगायचं असेल त्यांनी अगोदर स्वतः सुधारावं, तेव्हा जगाला सुधारण्याचा प्रयत्न करावा, जगाला शांतता शिकवली पाहिजे. आज शेख हसीना त्यांना पंचेचाळीस मिनिटं तिथल्या सैन्याने दिले होते भारत बांगलादेश सोडण्याकरता. लक्षात घ्या, जगाच्या पाठीवर साठ मुस्लिम राष्ट्र आहे, एकाही मुस्लिम राष्ट्रानं शेख हसीनाला पण तिथं परवानगी दिली नाही किंवा तिचं दार उघडं ठेवलं नाही. एकमेव जगाच्या पाठीवरती असा भारत देश आहे, त्यांनी जगाची पर्वा केली नाही तर जग काय म्हणल. आणि शेख हसीनांना भारतामध्ये आपण काय दिला, आश्रय दिला. नाही तर एकाही देशानं त्यांना आश्रय दिला नाही, एकाही देशाने त्यांना येऊ दिलं नाही, कारण आपण सगळ्यांना सांभाळून घेतो. आणि एक दिवस असा येणार आहे, हा भारत देश ह्या जगावरती महासत्ता करेल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण आपण प्रत्येकजण आपल्या कवेत घेण्याचं काम आपल्या भारताने आतापर्यंत केलेलं आहे. आतापर्यंत आपण दहाव्या सातव्या शतकापासून जर विचार केला तर आतापर्यंत कितीतरी आक्रमण आपल्यावरती झाली, कितीतरी लढाया झाल्या, पण सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. त्यामुळं देशामध्ये कितीही अराजकता आली तर लक्षात ठेवा, आपण प्रत्येकजण ह्या देशाचे सैनिक आहोत. आपण आर्मीमध्ये भरती झालो पाहिजे असंच नाही, तर वेळ प्रसंग असा आहे, वेळ प्रसंग आला तर आपल्या प्रत्येकाला शस्त्र हातामध्ये घ्यावी लागतील, शास्त्र बाजूला ठेवावं लागेल. ज्या वेळेला शास्त्र कोणी चुकत असेल तर शास्त्र हातामध्ये घ्यावं लागेल, ज्या वेळेला कोणी सांगून ऐकत नसेल तर शस्त्र हातामध्ये घ्यावे लागेल, लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकानं सगळी तयारी आपण ठेवली पाहिजे लढण्याची. आपली मानसिकता दुर्बळ न होता ती प्रबळ झाली पाहिजे आणि आपण आपला धर्म टिकवण्यासाठी, आपला धर्म प्रबळ करण्यासाठी आपण प्रत्येकाने या ठिकाणी मदत केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपला हिंदू धर्म हा सर्वांना सर्वांना शांततेचीच आतापर्यंत शिकवण देत आलेला आहे. ज्या वेळेला नोबेल पुरस्कार विजेते युसुफ यांनी आता त्या ठिकाणी शपथ घेतली तर त्यांनी सुद्धा हिंदू धर्माची माफी मागितली की आमच्याकडून ती चूक झाली, ती चूक पुन्हा होणार नाही. आणि याही पुढे जो कायदा आपला पस्तीस आणि सी एचा कायदा लागू झालेला आहे आपल्या भारत देशामध्ये, तो यासाठी लागू झाला होता. या सात देशामध्ये कुठल्याही समाजावरती जर अन्याय अत्याचार झाला तर त्या समाजाला भारतीय नागरिकत्व देण्यात यावं याच्याकरता तो कायदा झालेला आहे. इथल्या मुस्लिमांना त्याचा काही धोका नाही, पण बाहेरून जे येणारे लोक आहेत त्यांच्याकरता तो आपण कायदा आपल्या शासनाने घेतलेला आहे. माझी तर विनंती आहे शासनाला सुद्धा की ह्या सी एच्या माध्यमातून जे हिंदू पाकि बांगलादेशामध्ये पाकिस्तानामध्ये अत्याचार सहन करत आहे त्यांना परत भारतामध्ये आणण्याची कृपा त्यांनी या ठिकाणी करावी. आपण त्यांना अशी विनंती करूया आणि त्यांना ती सद्बुद्धी प्राप्त हो. कारण जी कलकत्त्यामध्ये कालिका देवी आहे ती खरी ढाक्याची देवी आहे बरं का. तिचं खरं स्थान ढाक्यामध्ये होतं, पण त्या काळामध्ये त्या देवीवर सुद्धा अन्याय अत्याचार झाले तर तिथल्या एका ब्राह्मणाने ती रात्रीची मूर्ती चोरून समुद्र मार्गाने आणून ती ढाक्या बांग कलकत्त्यामध्ये बसवली, म्हणून तिला कालिका माता नाव पडलं. नाही तर ती खरी ढाक्याची ढाकेश्वरी नावाची ती देवी आहे. आजही ढाक्यामध्ये ढाकेश्वरी हे राष्ट्रीय मंदिर म्हणून त्या ठिकाणी घोषित आहे. जगाच्या पाठीवर कुठेही राष्ट्र मंदिर नाही, पण बांगलादेशात राष्ट्र मंदिर आहे, ते फक्त हिंदू देवीचं मंदिर होतं. आज त्याही मंदिराची मोडतोड त्या ठिकाणी होते आहे. त्या ठिकाणी इतका मोठा अन्याय अत्याचार होतोय. आपण पाहिला असेल तर आपल्या आया बहिणींच्या कशा प्रकारे अब्रू त्या ठिकाणी लुटलेली. लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपल्या कासेत कोणी हात घालण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला ते हात त्याच ठिकाणी आपण तोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थानं अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा महापापी असतो. म्हणून आपण सर्वांनी आपल्या धर्माकरता स्वधर्म निधनम श्रेय परधर्म वया, जसं आपल्याला साहेबांनी सांगितलं, गोडे साहेबांनी, धर्म रक्षित रक्षिता, आपण धर्माचं पालन केलं तर धर्म आपलं पालन करतो. भारत देशामध्ये आपण पाहिलं, आपल्या शास्त्राने आपल्याला धर्माचे दहा अंग सांगितलं, त्याच्यातलं सगळ्यात पहिलं अंग सांगितलं असेल अहिंसा, आणि आपण अहिंसेच्याच मार्गाने चाललेलो आहोत, अहिंसाच धर्माचं आपण पालन करत आहोत. पण जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते तेव्हा तेव्हा भगवंताला सुद्धा सुदर्शन चक्र काय करावं लागलं, हातामध्ये घ्यावं लागलं. त्याप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा भगव आपल्या हृदयामध्ये भगवंताचा वास आहे, आपण त्यावेळेला पेटून उठलं पाहिजे. हीच आजच्या या ठिकाणी या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. बांगलादेशामध्ये झालेला जो काही अन्याय अत्याचार आहे त्याचा जाहीर निषेध करतो. याही पुढे जगाच्या पाठीवरती कुठल्याही हिंदूंवरती अशा प्रकारचा अन्याय अत्याचार झाला तर आपण पेटून उठलं पाहिजे, ही प्रत्येकानं भावना या ठिकाणी ठेवावी ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. यानंतर रामनाथरावजी दिघे अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर शिवाजी दिघे सर आपलं दोन मिनिटं मनोगत व्यक्त करतील. या ठिकाणी वंदे मातरम होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. यापुढे सर्वांना एक विशेष सूचना अशी आहे की रामगिरी महाराजांना धमकी सुद्धा देण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण उद्या जर रामगिरी महाराजांच्या केसाला जरी धक्का लागला तर ही तळेगावकर जनता कधीही सहन करणार नाही आणि गपचीत सुद्धा बसणार नाही. रामगिरी महाराजांना आताही त्या ठिकाणी पोलीस संरक्षण सप्ताहाच्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
परंतु तळेगावकरांनी लक्षात घ्या, हा वनवा आपल्यापर्यंत येऊ शकतो. रामगिरी महाराजांना जर उद्या काही त्यांच्या जीवावर बेतलं ते आपल्याकरता आपल्या प्राणापेक्षाही सुद्धा गंभीर असेल. म्हणून तळेगावकरांनी एक लक्षात घ्या, आज जशी निषेध सभा झाली, उद्या जर रामगिरी महाराजांबद्दल कुठं काही घडलं, त्यांची कुठे गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांची कुठे जीवावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, शेवटी संत हे आमच्या धर्माचं प्रतीक आहे, संत हे आमच्या देवाच्या सैन्यातील सैनिक आहेत आणि अशा सैनिकावर, अशा महान संतावर ज्यांनी ह्या जगाच्या करता स्वतःचं देहार्पण केलेलं आहे, त्याग केलेला आहे, आणि अशा त्यागी महात्म्यावर जर कोणी हल्ला करीत असेल, त्यांच्याबद्दल कोणी अपशब्द बोलत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि तळेगाववासियांनो, आज जशी आपण निषेध सभा घेतली, जर उद्या आपल्याला कुठं अनुचित प्रकार घडलेला आढळला, रामगिरी महाराजांच्या बद्दल जर कुठं आपल्याला कुठं निषेध सभा दिसली, त्यांच्याबद्दल कुठं हल्ला झालेला दिसला, त्यांच्याबद्दल कोणी बोललेलं दिसलं, त्यावेळेला आम्ही तळेगाव चौक हा कायमस्वरूपी बंद केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण जागरूक राहा, आपण आपली झोप सोडा, आपण जागं राहा. जागं राहा याचा अर्थ बातम्या घेत चला. आपण काय व्हॉट्सअपवरती इतर मेसेज पाठवण्यापेक्षा आपण जागृतीचे मेसेज पाठवा. आणि रामगिरी महाराज हे आपल्याकरता पूजनीय आहेत, वंदनीय आहेत, याचं सगळ्यांनी डोक्यामध्ये घ्या. कारण हे सरला बेट नगर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आहे म्हणून आपल्याला त्याची किंमत नाही, परंतु ह्या बेटाची भगवंतानं निर्मिती केलेली आहे आणि त्याच्यावरती गंगागिरी रूपी महाराजांनी वृक्ष लावला, नारायणगिरी महाराज रूपी त्याला वटवृक्ष झाला आणि रामगिरी नावाचं फळ त्या बेटाला आत लागलेलं आहे. ते गोड फळ चाखायचं असेल तर ते फळ सुरक्षित राहिलं पाहिजे, ही सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून रामगिरी महाराजांचा प्राण तो आपला प्राण आहे. म्हणून सगळ्यांनी रामगिरी महाराजांवरती जर कुठं काही अनुचित प्रकार घडला, काल वैजापूरला त्या ठिकाणी निषेध सभा महाराजांबद्दल काही समाजांनी त्या ठिकाणी घेतली, परंतु महाराजांनी कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करत असताना सद सद विवेक बुद्धीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. शासनाचा दाखला देऊन महाराजांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे आणि भारतीय मुस्लिमांसंदर्भात ते वक्तव्य केलेलं नाही, ते बांगलादेशातल्या मुस्लिमांकरता आहे. आपण आजही गावामध्ये सहिष्णुतेनंच राहतो, आपला कोणाशी वाद नाही, विवाद नाही, आपण सगळे एकच आहोत आणि एकच राहणार आहोत. याही पुढे आपल्यामध्ये कुठला वाद राहणार नाही. पण तसं जर एखाद्याने कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला तर त्याला वेळीच शांत करण्याची कृपा आपण सर्वांनी करावी, ही या निमित्तानं मी सर्वांना सांगतो.